विद्याप्रवेश शाळापूर्व तयारी कार्यक्रम इयत्ता पहिली विद्यार्थी कृतीपुस्तिका. आपण Krutipatrika 45 व 46 या दोन्ही कृतिपत्रिकांचा अभ्यास या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. तर Krutipatrika 45 मध्ये काय दिलेलं आहे पहा. तर Krutipatrika क्रमांक 45 अ मधील चित्र कापून योग्य ठिकाणी चिकटव, एक कार्ड उदाहरणादाखल चिकटवून दाखवलेले आहे. आणि त्याच खाली ब मध्ये काय दिलेलं आहे, दिलेल्या आकारात Krutipatrika 46 ब मधील योग्य कार्ड कापून चिकटव, जसे पहिल्या ठिकाणी गुलाबी रंगाचा चांदण्यानी नक्षी असणारा गोल शोधून चिकटवायचा आहे. हे आपण प्रत्यक्ष पाहूया. तर आता इथे डाव्या बाजूला Krutipatrika क्रमांक 45 अ आहे आणि त्याच्या खाली ब. तर हे दोन्ही आपल्याला Krutipatrika 46 पाहून आपल्याला काय करायचं आहे, भरायचं आहे. तर आता सुरुवातीला हे पहा, पिवळा रंग आहे आणि पिवळ्या रंगाच्या पुढे आपल्याला त्रिकोणामध्ये स्टार रंगवलेले तिथं दिसत आहेत. तर त्याच्या पुढे कुठला रंग येणार आहे, तर आपल्याला रंग पिवळाच पाहिजे, पण ज्या लहरी रेषा आपण वाकड्या तिकड्या रेषा ज्या आहेत त्या असलेला आणि पिवळा रंग असलेला कोणती आकृती त्या पुढे दिलेली आहे पहा. तर तिथे आपल्याला गोलामध्ये दिसते पहा, पिवळा रंग आहे आणि गोलामध्ये रेषा वाकड्या मारलेल्या आपल्याला दिसून येतात. मग ती आकृती इथे येणार, म्हणून आपण ती आकृती इथं काय करायची आहे, चिकटवायची आहे. त्याच्या पुढे पिवळाच रंग पाहिजे आणि गोल गोल छोटे छोटे गोल असणारे कोणती आकृती आहे, तर तिथं वर्तुळामध्येच गोल गोल आहेत पहा पिवळ्या रंगामध्ये, त्यामुळे ती आकृती इथे येणार आहे. त्याच्या खाली पहा गुलाबी रंग आहे आणि आपल्याला स्टार पाहिजेत. तर कुठे आहे गुलाबी रंग आणि स्टार असणारी आकृती कुठली आहे, तर रंग आपला गुलाबी पाहिजे आणि स्टार देखील पाहिजेत. तर हे पहा गोलामध्ये आहे, पहा गोलामध्ये स्टार आहेत, ते आपण इथं आकृती चिकटवू शकतो. त्यानंतर गुलाबी रंग पाहिजे आणि रेषा वाकड्या रेषा पाहिजेत. हे कुठं आहे पहा, तर त्रिकोण दिसतोय पहा तो गुलाबी रंगाने, तर ते काय करायचं आपल्याला इथे चिकटवायचं आहे या पद्धतीनं. त्यानंतर पुढे पहा गुलाबी रंग पाहिजे, आणखी छोटे छोटे गोल पाहिजेत. हे कुठं आहे पहा, तर त्रिकोणामध्येच दिसतंय पहा, तर ते काय करायचं आपण इथं चिकटवायचं आहे. तर या पद्धतीनं ही ॲक्टिव्हिटी पूर्ण करायची आहे. आणि त्यानंतर पहा आपल्याला हिरवा रंग दाखवलेला आहे आणि हिरव्या रंगामध्ये स्टार कुठं आहेत पहा, तर ही पहिली आकृती आहे पहा. त्यानंतर हिरव्या रंगामध्येच वाकड्या रेषा कुठं आहेत पहा, तर त्रिकोणामध्ये आहेत पहा, तर ती आकृती इथे येणार. आणि हिरव्या रंगामध्येच छोटे छोटे गोल कुठे आहेत पहा, ते चौरसामध्ये आहेत पहा, ती आकृती या पद्धतीनं इथे येईल. आता त्याखाली बघा, दिलेल्या आकारात कृतीपत्रिका 46 ब मधील योग्य कार्ड कापून चिकटवा. जसे पहिल्या ठिकाणी गुलाबी रंगाचा चांदण्यांची नक्षी असणारा गोल शोधून चिकटवायचा आहे. आता हे पहा, गुलाबी रंग पाहिजे आणि चांदण्याची नक्षी म्हणजे आपण स्टार म्हटलं ते, त्या पद्धतीनं गोलामध्ये गुलाबी रंग कुठं आहे पहा आणि चांदण्याची नक्षी तर सापडलेलं आहे पहा, ते आपण इथं चिकटवलं पहा. आता हिरवा रंग पाहिजे आणखी वाकड्या रेषा पाहिजे. आता तसा त्रिकोण आहे पहा तिथे, तो इथं आपण असा चिकटवायचा आहे. त्यानंतर पिवळा रंग पाहिजे आणि छोटे छोटे गोल पाहिजे, ते वर्तुळ दिसतं पहा, ते इथं आपण चिकटवायचं. त्यानंतर पिवळा रंग पाहिजे आणि चौरस पाहिजे आणि त्याच्यामध्ये आडव्या वाकड्या रेषा पाहिजेत, तर चौरस आहे पहा, त्या पद्धतीनं हा इथे मी चिकटवलेला आहे. त्यानंतर गुलाबी रंग आणि त्रिकोण पाहिजे, पण त्रिकोणामध्ये छोटे छोटे गोल पाहिजेत, तर या पद्धतीनं आपल्याला चिकटवायचं आहे. त्यानंतर हिरवा रंग आणखी स्टार चांदण्या पाहिजेत आणि तो चौरस पाहिजे, तो देखील इथं आहे, आपण चिकटवलेला आहे. म्हणजे कृतीपत्रिका क्रमांक 45 अ आणि 45 ब हे आपण काय केलेलं आहे, सोडवलेलं आहे. हे सर्व कृतीपत्रिका 46 पाहून आपल्याला चिकटवायचं आहे, त्यामुळे या दोन्ही कृतीपत्रिका एकत्रित आपण घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच समजला असेल. अशा पद्धतीनं कृतीपत्रिका 1 ते 46चा आपण एकत्रित अभ्यास केलेला आहे. धन्यवाद.